शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांचा वाढदिवस साधेपणाने, भक्तिमय वातावरणात आणि परमार्थरूपी काम करून साजरा करण्यात आला. बापूंच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे यांनी बापू व त्यांच्या परिवाराच्या हस्ते पंढरपूर येथे श्री विठ्ठलास अभिषेकाचे आयोजन केले होते. त्यानुसार पहाटे 3 वाजता श्री विठ्ठलास अभिषेक व विधीपूर्वक पूजा अर्चा करण्यात आली. 3 वाजता सुरू झालेली पूजा सकाळी 7 वाजता समाप्त झाली. त्यानंतर संभाजीराजे यांच्या हस्ते बापूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व बापूंच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर खानापूर तालुक्यातील मोही येथील जलहरी शबनाक वृद्धाश्रमास बापूंनी सहकुटुंब भेट देऊन बापूंनी तेथील वृद्धांचा आशीर्वाद घेतला. तसेच त्यांना दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या वस्तू तसेच किमान एक महिना पुरेल इतका भाजीपाला भेट दिला. यावेळी वृद्धाश्रम चालकांनी बापू व त्यांच्या परिवाराचे आभार मानले, तर वृद्धांनी बापूंना आशीर्वाद दिले. तसेच फक्त वाढदिवस आहे म्हणूनच नव्हे तर कधीही काहीही मदत लागली तर या तुमच्या बाळाला हाक मारा, मी तुमच्या मागणी संबंधित प्रामाणिक प्रयत्न करेन असे आश्वासनही त्यांनी त्यावेळी दिले. त्यानंतर बापूंनी आपल्या घरी विविध मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. बापूंना फोनवरून विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शिवसेना उपनेते तसेच शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील, कोल्हापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यासह मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तर प्रत्यक्ष भेटून विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्यासह विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.